नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक शासन निर्णय अखेर राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रणाली स्तर एक लागू करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्यातील परिभाषित अंशदान निवृत्त वेतन योजना म्हणजेच डी सी पी एस लागू असणाऱ्या दिव्यांगाच्या मान्यताप्राप्त तसेच अनुदानित विशेष शाळा तसेच कार्यशाळा, त्याचबरोबर मतिमंद मुलांचे बालगृहामधील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर पदावर नियुक्त झालेल्या तसेच होणाऱ्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एस लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यता प्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे जसे की कंत्राटी पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरिता, एखाद्या प्रकल्पाकरिता प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यास सदर राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली लागू राहणार नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचारी नियुक्ती ही विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीतील नियमित पदावर सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने झाली असणे आवश्यक असेल. अशा पदावरील कर्मचाऱ्यांना सदरची पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शंभर टक्के अनुदानावरील शाळेतील शंभर टक्के अनुदानित नियमित पदावर आहे याची खात्री करण्याची जबाबदारी संबंधित आहार व संवितरण अधिकाऱ्यांची राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.